नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महापालिकेच्या मुख्यालयासमोर खाटीक समाजाचे निदर्शने. मटन चिकन दुकाने बंदच्या निषेधार्थ कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने 15 ऑगस्ट रोजी कत्तलखाने, मटन व चिकन दुकाने बंद ठेवण्यात यावी असे आदेश काढले आहेत. त्याच्या निषेधार्थ खाटीक समाज तसेच विविध पक्षांच्या संघटनांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. 15 ऑगस्ट रोजी सकाळी महापालिकेच्या मुख्यालयाजवळ खाटीक समाजाने निदर्शने केली आहे. यावेळी निदर्शक जिवंत कोंबड्या घेऊन आले होते. पोलिसांनी निदर्शने करणाऱ्या लोकांना अटक केली आहे. तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वाखाली ही कोंबडी आंदोलन करण्यात आलंय. महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर यांनी सांगितले की भारतीय राजघटनेने सर्व नागरिकांना समान अधिकार दिले आहेत. कोणी काय खावे काय खाऊ नये हा प्रत्येकाचा अधिकार आहे, तो हिरावून घेऊ शकत नाही. Bureau report, TITWALA NEWS, Kalyan.
हे विचार
भाऊ काय सांग, भाऊ काय सांग?
हे लोकशाहीवरती अन्यायकारक या ठिकाणी आयुक्तांनी आदेश काढलेला आहे की आम्ही काय खायचं, कसं राहायचं, कुठले कपडे घालायचे, हा घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपण अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार हिरवण्याचा या ठिकाणी या शासनाच्या माध्यमातून, महापालिकेच्या माध्यमातून, बीजेपी सरकारच्या माध्यमातून केलेला आहे.
जरा मोबाईल थोडं अरे वरती
याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी कोंबड्या सोडून मटण मच्छीचा लोकांना मेजवानी देऊन या ठिकाणी आम्ही आमच्या आंदोलन करतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.